जेव्हा आषाढी वारी येते आणि आपल्याला एक इच्छा होते, तळमळ होते की पंढरीला भगवान परमात्म्याला भेटायला पंढरीला जावं, ती वारी आपणही पायी करावी. त्यावेळी अंतःकरणामध्ये एक निष्ठा आणि एकच भाव असतो, कोणता? भेटी लागे जीवान लागलीशी आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. फक्त रात्रंदिवस ते भगवान भगवान पांडुरंग परमात्माच दिसतो. पहा, आपलेही जीवनामध्ये आपल्याला असंही वाटत असेल, जीवनामध्ये समाधानी राहायचं असेल, सुखी राहायचं असेल आणि भगवंताची कृपा जर जीवनामध्ये करून घ्यायची असेल, जसे संस्कार तुमच्यावरती असतील ना तसेच संस्कार तुम्हाला तुमच्या मुला बाळांवरती लेकरांवरती लावावे लागतील. तुम्ही जर पूजा करण्यासाठी नाही आल्या, तुम्ही जर महादेवाच्या मंदिरात नाहीच गेल्या तर तुमची सून काय संस्कार घेणार? तुमची सून नाही गेली तर तुमच्या सुनाचे लेकरं काय घेणार? संस्कार देण्याचा अगदी मोठा माणूस, मोठा व्यक्ती जो करत असतो त्याचंच पाहून लहान लेकरं, मुलं बाळं, घरातले सर्व बाकीची मंडळी त्याच्या पाठीमागे चालत असतात. पहा, संस्कार लावायचे, चांगले संस्कार लावायचे मुलांवरतीही. कसे मी सांगेल, उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती आहे. पहा, जसे संस्कार राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना लावले होते, संस्कार फक्त मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांनाच नाही, असे संस्कार लावले की सोळा वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि पस्तीसाव्या वर्षी अवघा महाराष्ट्र जोडला. पहा, आपण आयुष्य व्यतीत करतो प्रपंचामध्ये, पण चार जणांचा प्रपंच जोडता येत नाही. राजांनी महाराष्ट्र जोडला तरी कसा असेल? मी सांगेल, एक उदाहरण सांगत असते. पहा, एका गावामध्ये छोटासा मुलगा होता, एक सहा सात वर्षाचा. त्यानं वडिलांना हट्ट केला की म्हणे बाबा मला सायकल शिकवा. आणि तीन हट्ट असे आहेत पहा की ते पुरवावेच लागतात, श्री हट्ट, बाल हट्ट आणि राजहट्ट. बालकांनी हट्ट करावं की बाबा मला ऊस खायचा. आता बापाची आणि ऊसावाल्या मालकाची सकाळीच भांडणं झालेली असू द्या, दगड डोकं फोडाफोडी, तरी सुद्धा प्रेमाच्या पोटी, लेकराच्या प्रेमाच्या पोटी उडी मारून जातं आणि ऊस घेऊन येतं. बाळा खा आता ऊस. बाबा असं नाही पाहिजे मला, आता कसं पाहिजे, अजून तुकडे तुकडे करून द्या ना. बापानं परत छोटे छोटे तुकडे करून द्यावं. हा आता खा ऊस. मग पप्पा असं बी नाही पाहिजे मला, आता कसं पाहिजे, अजून छोटे छोटे तुकडे करून द्या. परत वडिलांना प्लेटमध्ये छोटे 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 तुकडे करून द्यावं. हा आता खा ऊस. पप्पा असा बी नाही पाहिजे मला, आता कसा पाहिजे, खाऊन पण मीच देऊ का? पप्पा माझा पहिला ऊस होता ना तसा करून द्या. हा बाल हट्ट आहे पहा. त्या बाळानं हट्ट केला की बाबा मला सायकल शिकवा. तुम्ही हट्ट करताना कधी संक्रांत आल्यावर करता का हट्ट? करता का ना हट्ट करता ना तुम्ही? पप्प्याचं बाप मागच्या वर्षी तीन ग्रामची केली बरं का, पण या वर्षी पाच ग्रामची करून द्या. शेजारच्या राधा अक्काला सहा ग्रामची केली, पण मला पाच तरी, असं वाटतं ना, वाटतं ना. पाच ग्रॅमच्या नथीसाठी मी सांगेल, पाच ग्रॅमच्या नथीसाठी जर नथनी करून आणली तर तुम्ही अख्ख्या गावाला दाखवता, राधा अक्का बघा ना पप्प्याच्या पप्पानं किती सुंदर नथ करून आणली. पाच ग्रॅमची नथनी दाखवण्याच्या नादात पाच किलोची साखर उडवतात. पहा, एक बाईनं अशीच नथनी दाखवता दाखवता नेमकी दुसऱ्या दिवशी संक्रांत. यावर्षी संक्रांत कशावर होती माहिती का तुम्हाला? कशावर होती संक्रांत? संक्रांत कशावरच येत नाही, मी एकच सांगत असते पहा, संक्रांत फक्त गडी माणसावर येते. एका बाईला नथनी करून आणली तिच्या मालकानं. साखर रोज चहा पाजता पाजता हिला नथनी दाखव, तिला नथनी दाखव, केसरा काकूला दाखव, राधा अक्काला दाखव, मंडा काकूला दाखव, सगळ्याला नथनी दाखवता दाखवता दुसऱ्या दिवशी संक्रांतीचा सण आला. संक्रांतीचा सण आला, त्या दिवशी पूर्ण तिनं पुरणपोळ्याचा स्वयंपाक केला. नेमकं वाण द्यायला जायचं एक वाजता, एक वाजता जायचं, बारा वाजता तिनं पूर्ण आवरलं, सुंदर अशी साडी घातली, नाकामध्ये न तिने अगोदरची जुनी नथनी घालून पाहिली, ती तिला बरी नाही वाटली, म्हणे जाताच्या वेळेला घालू दुसरी केलेली. कपाळावरती कुंकू लावलं, भांगामध्ये सिंदूर घातला, गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं, पायामध्ये जोडवी घातली, कमरेला कंबरपट्टा बांधला, सौभाग्यवतीचं पूर्ण लेणं घातलं. तिला घालायची होती आता जी नवीन आणली होती ती नथनी. सगळीकडे पाहिली तिनं, पण तिला नथनी सापडना. कपाट उघडायला गेली, नथनी पाहिला, जसं उघडलं तसं तिच्या साड्याच अंगावर पडल्या, दबून खाली बसली. तिचे मालक आले, साड्या बाजूला केल्या, परत नथनी पाहायला लागली. बेडरूममध्ये जा, किचन रूममध्ये जा, हॉलमध्ये जा, सगळीकडे पाहिलं तिने, पण नथनी सापडून रडायला लागली घरामध्ये. तेवढ्यात ते पप्प्याचे बाप, काय झालं लक्ष्मी, काय झालं तुला? काय नाही म्हणे, वाण द्यायला जायचं होतं आत्ताच, शेजारच्या काकूचा आवरलाय, आत्ताच आवाज देत होते. मग काय झालं, जा ना. म्हणे तुम्ही नव्हती आणली का ती? काय म्हणती, तुम्ही नव्हती आणली का ती? याला वाटलं नेमकं काय आणलंय मी. म्हणजे ती पाच ग्रॅमची हा नथनी का, मग काय झालं, घालून जा ना. पण तीच घालायची होती ना, आपण सापडना. याला वाटलं लक्ष्मी संक्रांतीच्या दिवशी रडलेली चांगली नाही, पहा म्हणे इकडे तिकडे असन कुठं तरी सापडन. नाही म्हणे कुठं सापडना. तू म्हणे रडू नको तू, आज लक्ष्मी रडलेलं चांगलं नाही म्हणे, मी सोनाराला जातो आणि दुसरी आणून सांगतो मला चहा करून दे. दुसरी आणतो घेऊन. ती म्हणे जा ना मग लवकर, चहा करून देते. नुसत्या दुधाचा चहा केला, नुसत्या दुधाचा चहा करायला लागली ती. आणि अगोदर म्हणती सोनाराला लवकर फोन करा, दुकान बंद करून जाईन ते मग परत.
नथनी आणायला गेली, चहा करायला तिनं पातेलं ठेवलं, दूध टाकलं, त्यामध्ये चहा पावडर टाकली आणि पप्प्याचा बाप हॉलमध्ये आणि ही किचनमध्ये शेगडीवर चहा करत होती. साखर घ्यायला असा खाली हात घातला, जसा खाली हात घातला तशीच हातात नथनी आली. ती म्हणे पप्प्याचा बाप. त्याला वाटलं पळतच आला किचनमध्ये, याला वाटलं शेगडीला चिटकली का काय. ती म्हणे चिटकली नाही म्हणे, नथनी सापडली, नथनी सापडली. नथनी घातली, नथनी घालून गेली. पण ती रडत होती ना, पप्प्याच्या बापाला म्हणायची, पप्प्याच्या बाप नथनी जर सापडली नसती ना मला सेल्फी काढायची होती बायासोबत म्हणे, ते पण राहून गेलं असतं, पण बरं झालं म्हणे नथनी सापडली. नथनी घालून ओसायला गेली, वाण द्यायला गेली. पण मला सांगा, याच गोष्टीकडे संत कबीरदास महाराजांचं लक्ष जातं. संत कबीरदास महाराज म्हणतात, नथनी दी जिस यारने सुमिरत बार बार, नथनी दी जिस यारने सुमिरत बार बार, फिर नाक दिया जिस यारने उसे भूल गई नार. नाकात घालायला नथनी ज्यानं दिली त्या मालकाचं ती हजार वेळा नाव घेते, पण ज्यानं नथनी घालायला नाक दिलं त्याला ती सहज विसरून जाते. हा स्त्री हट्ट असतो. पहा, बालकांना हट्ट केला की म्हणे बाबा मला सायकल शिकवा. बापाला काहीतरी अर्जंट काम होतं, बापानं सांगितलं म्हणे बाळा एक काम करे म्हणे तुला सायकल शिकवतो, पण एक भारताचा नकाशा होता, तो नकाशा फाडला आणि बाळाच्या समोर टाकला. म्हणे बाळा हा नकाशा जोड, जेव्हा तुझा नकाशा जोडून होईल ना तेव्हा मी तुला सायकल शिकवतो म्हणे, तू नकाशा जोड. वडिलाला कामासाठी अर्धा तास वेळ लागणार होता. वडिलाला वाटलं की बाळाला नकाशा जोडायला अर्धा तास लागेल, माझं कामही होईल आणि नंतर मी बाळाला सायकल शिकवलं. जो नकाशा जोडायला अर्धा तास लागणार तोच नकाशा बाळानं अवघ्या पाच मिनिटात जोडला. बापाचा उंबरठ्याच्या बाहेर पाय पडत नाही तोपर्यंत नकाशा जोडून बाळ हजर. म्हणे बाबा मी नकाशा जोडला. वडिलांना जरा कमालच वाटली. म्हणे बाळा जो नकाशा जोडायला अर्धा तास लागणार होता तो नकाशा तू पाच मिनिटांमध्ये जोडला तरी कसा? बाळानं उत्तर फार सुंदर दिलं. पहा बाळ काय म्हणतो, बाबा जो नकाशा जोडायला अर्धा तास लागणार होता तो नकाशा मी नक्कीच पाच मिनिटांमध्ये जोडलाय, पण मी नकाशा जोडलाय तरी कसा? तर ऐका बाबा, या नकाशाच्या पाठीमागे एका माणसाचं चित्र होतं. नकाशाच्या पाठीमागे फक्त एका माणसाचं चित्र होतं. मी फक्त एक माणूस जोडला, उलटून पाहिलं तर आपोआप नकाशा जोडलेला दिसला. मला सांगायचंय काय, छत्रपती शिवाजी महाराजांनाही राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंनी चांगले संस्कार तर लावले एवढंच नाही, त्यांच्या मावळीलाही संस्कार होते. पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मावळा, त्याचे कोपरापासून हात तुटले आणि गुडघ्यापासून पाय तुटले. पहा, राजांनी ठरवलं की मावळ्याला भेटण्याकरिता त्याच्या झोपडीवरती जाऊ, त्याच्या घरी जाऊ. दुसऱ्या दिवशी राजे जेव्हा त्या मावळ्याला भेटण्याकरिता गेले तर मावळ्याच्या डोळ्यात पाणी आलेलं होतं. मावळा रडू लागला. शिवराय म्हणतात, का रे म्हणे तुझ्या तलवारीचं नाव भवानी आणि तुझ्या डोळ्यात पाणी, रडतोयस का? मावळा उत्तर फार सुंदर देतो. मावळा म्हणतो, राजा राजा हात तुटले म्हणून रडत नाही राजा, राजा पाय तुटले म्हणून रडत नाही राजा, राजा हात आणि पाय तुटलेत म्हणून मी संसार करू शकत नाही किंवा मला वेदना होत आहेत म्हणून मी रडत नाही राजा. डोळ्यात पाणी आहे का राजा याचं कारण मी तुम्हाला सांगतो, ऐका ना राजा, डोळ्यात पाणी आहे का? मी रडतो यासाठी राजन, डोळ्यामध्ये पाणी याच गोष्टीसाठी आहे की राजे या महाराष्ट्राचा राजा माझ्या झोपडीत आला असताना देखील त्याला मुजरा करायला मला हात शिल्लक नाही राहिले म्हणून मी रडतोय राजा. असे संस्कार पाहिजे बाळावरती, चांगले संस्कार पाहिजे. कधी कधी आपण संस्कार लावत असतो. पहा मी सांगेल, जी आई अगदी जरी त्या बाळाचे एकुलत्या एका मुलाचे लहानपणी जरी आई वडील वारलेले असू द्या, पण वडिलांची न कमतरता त्या मुलाला भासू देता, कोणत्याच नात्याची अगदी त्याला जाणीव न होऊ देता, आई फक्त अहोरात्र रात्रंदिवस हाडाचं काळं रक्ताचं पाणी करून त्या एकाच मुलासाठी प्राण झिजवत असते. पहा, स्वतःला झिजवत असते. एक उदाहरण सांगेल पहा मी. एक आई होती, त्यांना एकुलता एक मुलगा. बाळाचे लहानपणीच वडील वारले आणि अगदी हातावरती काम करून पोट भरवणाऱ्या. इच्छा तर खूप होती की जो त्रास जीवनामध्ये आम्ही भोगलाय तो त्रास आमच्या मुलांना नाही झाला पाहिजे. ज्या गरिबीनं आमच्यावरती घात केलाय त्याच गरिबी आमच्या मुलांच्या वरती नाही आली पाहिजे. म्हणून ठरवलं की आपण नाही शिकलो पण आपल्या मुलाला शिकवू. मुलगा नववीमध्ये गेला, मुलगा दहावीमध्ये गेला, अकरावी बारावीला मुलगा कॉलेजमध्ये जाऊ लागला. पहा, कॉलेजमध्ये जायचा, पण जर कधीतरी पालक मेळावा जर त्या कॉलेजमध्ये असेल, शाळेमध्ये असेल तरच आईला एखाद्या दिवशी घेऊन जायचा. आधीला आईला कधीच नेत नव्हता. पहा, मुलगा हुशार असल्यामुळे त्याला परिस्थितीची जाणीवही होती, आईचे कष्टही दिसत होते. काही कालांतरानं भगवंताच्या कृपेनं, आईच्या आशीर्वादानं तो मुलगा नोकरीला लागला, मुलगा अधिकारी झाला. आईचं स्वप्न पूर्ण झालं. आईला एवढा आनंद झाला, गगनात मावेना आनंद.
स्वप्न पूर्ण झालं आणि अगदी तोच बाळ काही काळाच्या नंतर, काही दिवसांच्या नंतर नोकरीसाठी जाणार आहे, पण कुठे? बाहेर गावी जाणार आहे, बाहेर देशात जाणार आहे. आईला एकही दुःख झालं की आयुष्यभर फक्त आणि फक्त एका बाळाच्या आधारानं राहिली, त्या मुलाकडे पाहत.